त्यानंतर ही एक संस्कृती असते माझ्या आईचे संस्कार असे की बेटा लग्न झाले तर आपल्याला कुटुंब सांभाळावं लागेल तर मी माझ्या फॅमिलीकडे फार डेडिकेट डेडिकेशन मी होती पूर्ण लक्ष दिलं दोन मुलं आहेत एक दहा वर्षाचा मुलगा आणि आठ वर्षाची मुलगी आहे तर आमचं आमचं सुरूच होतं चांगलं आणि त्यानंतर एकदम लगेच त्यांना लंग ट्रान्सफरचं आलं इन्फेक्शन वाढलं त्यांचं मुंबईला आम्ही त्यांना घेऊन गेलो तिथे त्यांचा मृत्यू झाला दोन हजार बावीस मध्ये त्याच्यानंतर फार हे झालं की आम्हाला मारून टाकायच्या दिला गेल्या की जर काही बोलील तर आम्ही तुला संपवून देऊ तुझ्या परिवाराला संपवून देऊ असे आम्हाला संपवण्यात आलं मला मी त्यांना त्यांचं पैशांचा कारभार त्यांचा प्रॉपर्टीचा अपसर करत गेले मला जेव्हा दिसलं तेव्हा दिसल्यानंतर मी त्यांना प्रश्न विचारले की हे सगळं करायची गरज काय आपण सगळे सोबत असं राहतो तर हे प्रश्न गेला कसा तू होते कोण हे प्रश्न विचारत आली आणि तू या घरात राहणारे होते फक्त मी त्यांना मेल इगो जो त्यांचा तो खूप बर्ड झाला त्याच्यामुळे त्यांनी मला घराबाहेर काढलं रात्री साडे दहा मला त्यांनी घराबाहेर काढलेलं आहे मी दोन मुलांसोबत माझ्या आईकडे आता दीड वर्षापासून तेव्हापासून मी

बाकी गोष्टी तुझं मने अशा गोष्टी अशी आज कस्टडीची केस टाकली माझे लहान मुलं कस्टडी त्यांना पाहिजे असताना पाहिजे आणि त्यांनी तर हे विचार करायला मी तर माझा हक्क मागते मी कधीच कुठल्या गोष्टीसाठी त्यांना म्हटलेलं नाही आजपर्यंत कुठल्या गोष्टीचा त्रास नाही माझ्याकडनं पण त्यांना असं नाही की आम्हाला काही झालं तरी दाबून आहे माझा आवाज कसा थळेल कसं काय होईल मुख्यमंत्री देवेंदर ची मी तीन चारदा भेटली आहे फर्स्टाई मला त्याचे कागदपत्र पण मी त्यांना दिलेले आहे पण देवी पण आतापर्यंत कधीच त्याच्यामध्ये आणि बघतो बघतो माझा मेसेजमध्ये पण त्यांच्यासोबत बोलल्या आहे आणि प्रत्यक्षात तरी पण <सस> त्यांनी <elas> आतापर्यंत त्याच्यावर काहीच कारवाई केली नाही आहे त्याचं तरी मला थोडं आश्चर्य वाटतं की सगळं माहीत असेल सुद्धा का काय करत का नाही आहे आणि महिला आयोगला मी दोन हजार चोवीसमध्ये ऑलरेडी कंप्लेंट केलेली होती ती कंप्लेंट करून सुद्धा महिला आयोगने मला आतापर्यंत कधीच मदत केलेली नाही आणि

तरी मला दिवस दिवस तिथे बसवत होतात आणि मला हे धक्का की पोलीस प्रशासन आणि मोठे लोक आहे आमच्या देशात सगळ्यांना विकत होऊ शकतो तुझा आवाज लोकांपर्यंत पोहोचणार नाही आणि तू तीस वर्ष तरी कोर्टात लढत राहिली तरी तुझी केस आम्ही कोर्टात येऊ देणार नाही म्हणजे अक्षरशः